नाभिक समाजाचे आराध्य दैवत चिमटेश्वर महाराज यांची मिरवणूक निघणार आहे. या मिरवणुकीची जय्यत तयारी पूर्ण झाली असून समस्त नाभिक समाज बांधव या मिरवणुकीत सहभागी होतात. तरी असंख्य समाज बांधवांनी या मिरवणुकीत सहभागी व्हावं असं आवाहन नाभिक समाजाच्या वतीने करण्यात आलं आहे.
आहोत. तरी हे या देवताला आपले नाभिक समाजाचे सर्व बांधव, तेलुगू, मराठी, श्रीवास्तव आणि अडपत या सर्वांची उपस्थिती राहतात आणि सर्वांच्या सहकार्याने आम्ही तेलुगू नाभिक या संस्थेच्या वतीने आम्ही सर्व मिळून भव्य रूपाने हे सांगता आणि मिरवणूक का काढत आहोत. तरी सर्व भक्तांनी येथे अवश्य लाभ घ्यावा आणि प्रसाद से व्यवस्था केलेला आहे प्रसाद.
तेलुगू नाभिक समाजांचे चिमटेश्वर महाराजांचे आज रथ महोत्सव आहे. त्या त्या ह्याला सर्व समाज बांधव आपले जे हिंदू नावे असतील, आटपत नावे असतील, तेलुगू नावे असतील, सर्वजण येऊन हा रथ महोत्सव योग्य पद्धतीनं आणि खूप मोठ्या उत्सव प्रमाणात आपल्याला साजरा करायचा आहे, अशी मी त्यांना सगळी गवाही देतो.
मी आमच्या श्री संत सेना नाभिक समाज उन्नती संस्थेतर्फे श्री ज्ञाती समाजाचे चिमटेश्वर महाराज यांची जयंती ना, जयंतीनिमित्त त्यांचा रथ रथ महोत्सव कार्यक्रम असतो. सकाळी अकरा वाजता रथ निघून संध्याकाळी दहा वाजेपासून त्यांच्या मंदिरात जाऊन महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. महाप्रसाद सगळेजण त्या श्रवण करून जावे ही माझ्या संस्थेतर्फे विनंती आहे. आणि यांचा असंच सगळं आपला नाभिक समाज भरभराट होईल माझे चिमटेश्वर महाराज चरणी.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.